नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
तुम्ही एक सुंदर अशी रचना केलीत आणि गोविंदा पथकांनाच एक नवीन उभारणी देत आहे.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडीचा जो उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि विशेषतः MMR region म्हणजे मुंबई आणि परिसर जो आहे, मुंबई, ठाणा, वसई, विरार या सगळ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतोय. या ठिकाणी सुद्धा माझे सहकारी सिद्धेश तावडे गेली 14 वर्ष या ठिकाणी उत्सव साजरा करतायत. गेली 2 वर्ष भारतीय जनता पार्टी वसई विधानसभेच्या माध्यमातून आम्ही हा उत्सव साजरा करतो आहे आणि लोकांचा या ठिकाणी खूप मोठा चांगला प्रतिसाद असेल, गोविंदा पथक असतील किंवा नागरिक असतील, या ठिकाणी त्यांचा खूप मोठा प्रतिसाद असतो. अत्यंत आकर्षक अशी विद्युत रोषणाई, त्याच पद्धतीने पारंपरिक लावणी नृत्य आणि नागरिकांचा सहभाग आणि गोविंदा पथकांचा उत्साह आणि कार्यकर्त्यांचं एक चांगल्या पद्धतीचं नियोजन यामुळे अनेक वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. माझे सहकारी बाळा सावंत असतील किंवा सुरेश प्रजापती असतील, हे सगळेच लोक, सगळेच कार्यकर्ते, नाव कुणाचं घ्यायचं, त्यामुळे सगळे कार्यकर्ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करतायत आणि लोकांचा उत्साह खूप आहे. आणि या माध्यमातून आम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेवटी हा उत्सवाचा काळ आहे. महाराष्ट्राचा हा सगळ्यात मोठा उत्सव दहीहंडी, त्याच्यानंतर पुढे येणारा गणपती उत्सव आहे. या उत्सवाच्या काळामध्ये लोकांना लोकांच्या उत्साहासाठी आपल्याला काहीतरी करता यावं म्हणून हा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि लोकांचा आपण बघत असाल तर खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. असाच प्रतिसाद लोकांचा रात्री 10 वाजेपर्यंत असतो आणि रात्री 10 वाजेपर्यंत ही सगळी दहीहंडीचा उत्सव चालू असतो.
सर, गोविंदा पथकांची संख्या मध्येही वाढ झालेली आहे, कुठेतरी सेफ्टी प्रोटेक्टेड म्हणून आपण काय योजना आणल्यात का?
नाही, गोविंदा पथकांचा विमा आपण तयार केलेला आहे. त्याच पद्धतीने महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा सर्व गोविंदा पथकांचा विमा निघालेला आहे आणि आम्ही काळजी घेतोय, जास्तीत जास्त सेफ्टी घेण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न असतो. गोविंदा पथकं सुद्धा आपली काळजी घेतात, त्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये कुठलाही अपघात सुदैवाने या ठिकाणी घडला नाही आणि तेवढी आम्ही काळजी घेतो, त्यामुळे यापुढेही असा काही अपघात घडणार नाही याची आम्ही काळजी घेतो आणि अत्यंत आनंदाने आणि उत्साहात हा सण साजरा होईल याकडे आमची कटाक्षाने लक्ष असतं.
धन्यवाद सर. हे होते मनोज पाटील. आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकलीच असेल की गोविंदा जे आहेत ते गोविंदा पथक आहेत, त्यांनी आपलं सांभाळून जे काही थर लावणं वगैरे आहे, आपल्या जीवाची सेफ्टी घेऊन त्यांनी सविस्तर थर लावावेत. महानगर लाईव्ह करिता मी निलेश महाडिक, वसई.